हॅलो.
इकडे नमस्कार कर.
बोट लावू का?
लावा.
तर बघा पर्यंत नमस्कार केला आज. नमस्कार नमस्कार कर बेटा. या बा नमस्कार केला परीनं. बघा किती वाजे ते. आई त्या पोरीचे पाय दुखत नाही का ग?
काय नाही बापा. हां, कोमेल आली.
आजी नमस्कार.
लावतास कोमल?
काय म्हणता?
काय नाही, बरे.
काय बसता गिसता कधी काय फाडायचं
फाडू ना आता.
कधी? काय काय विडत नाही येले माझ्या आयडीवर आता.
तू व्हिडिओ टाकतच नाही.
आ?
तू बिजी झाला तू आता, लवकर उठतो, लवकर दुकानात जातो.
हो का?
हां,
चावल काय केलं? हे बाय नमस्कार कर बेटा.
जेवायला मेथीची भाजी, मेथीची भाजी,
कर बेटा.
परू
रोज पिठलं.
हां, काका नमस्कार.
बाई तू डान्स करती?
हां, कर. हां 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 हां
डान्स करती तू? तुला डान्स करायला आवडतो?
हां.
तुला काय आणायचं?
नमस्कार बाई.
ह्या तोंड किती व्हायरल मित्रांनो. ह्या पाय गिय तिचे पाय कवापासून डान्स करायला ती बाई. तुला काय आणायचं खायला? हा कुप्पी नाही आणायची कुप्पी.
कुपी कुपी
बाई तुला भैया पाहिजे का दीदी पाहिजे?
कुपी म्हणजे
पाय काय जाऊ दे, दीदीच चांगली आहे.
बा तुला भैया पाहिजे का दीदी? आ हा भैया पाहिजे म्हणे
भया पाहिजे, भया
पहिले काय म्हणली?
दीदी.
मग दीदीच पाहिजे काय?
भया पाहिजे म्हणजे.
कोण पाहिजे बेटा? परू इकडे बघ माझ्याकडं.
बंद नाही केलं.
हे बघा मोबाईल बघ,
काका काय म्हणते बा?
काका काय म्हणते पाय.
माझ्याकडे बघ.
ए हां
ती बी व्हिडिओ काढ.
हे बघा,
हां हां चल.
आवाज बंद कर, कॉपीराईट पडत. मग आजी
मम्मीकडे पाहिजे
हां,
कधी येईल मनीष ते?
आता येईल ना आता वीस तारखे.
हा आहे ते आवाज बंद कर ना जर,
हां, दहा आठ दिवस झाले.
कॉपीराईट पडत. परू ते मोबाईल ठेवून दे ना बेळा आता. ठेव लवकर, ठेव ना. मम्मीकडे नेऊन दे, जा जा लवकर.
मग केला, बंद केला.
कधी येईल मनीष ते?
आठवडा नाही.
हो का?
हो,
हे पसारा मित्रांनो, पसारा बघ.
तेरा तारीख.
आता याच्यापेक्षा जास्त पसारा होणार आहे.
हो
तर आपलं लग्न बघा अठ्ठावीस तारखेला,
भाऊ घे रे.
अठ्ठावीस तारखे म्हणजे अठ्ठावीस मेला.
हो
तर तुम्हाला सगळ्याला मी बोलवणार आहे, म्हणजे बोलावलो या म्हणून.
हो हा
मी सांगेल तुम्हाला तारीख कुठे काय तर, आहे की नाही?
हो सांग.
या बघा किती हुशार झाली.
लाव, उद्या कोपऱ्यात.
जेवण कधी करायचं आहे?
कोण खाली ना आता?
जेवण कधी करायचं तुला?
आम्ही केलं आणि सगळं.
काढून दिला.
ते आवाज बंद कर ना.
मला नाही करता येत ना रे.
हा येवा येवा, थांब ना, लावून देतो मी, लावून देतो, रडू नको, मी लावून देतो.
लावून देते मी
थांब. कोणचं गाणं लावस तुला मला सांग. अरे जा मम्मीकडनी
मी लावून देते. कसं लावू ते सांग मला.
सांग सांग. लावती ना का? तो कशाला बंद केला? आ
मामा लावू का?
हा रामा.
तुम्ही आता व्हिडिओ घेत होतो, आईला म्हणलं व्हिडिओ घेऊ का, आई म्हणती नको सकाळी घे.
मम्मी लावू नको, मम्मी लावू नको, नको.
तर आपले व्हिडिओ आले नाही मित्रांनो, चार पाच दिवस झाले. म्हटलं आता चांगलेच व्हिडिओ बना, दहा व्हिडिओ सोडण्यापेक्षा दोनच व्हिडिओ सोडा, आहे की नाही.
हो
मी आलेलो बघा शॉपहून आत्ताच, शॉप बंद केली ना आलो. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. मी रोहिणीचा व्हिडिओ जोडणार आहे पुढं, तेवढा तुम्ही बघून घ्या कसा वाटला काय तर. आणि रोहिणीकडचे पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. मग तुम्ही बी आले का आमच्यासोबत बसता पाडायला?
मी घरी पाहिजे, मी घरी पाहिजे.
आ नाही नाही, चला तुम्ही बी.
बर, मी येते ना.
आ मग तेच म्हणा ना, आता कधी येईल?
हा ते चार किती चार जण आधी येतो म्हणे का पाच किती तारखेला?
आ चार तारखेला,
नाही, आधी येणार आहे चार रोजाने का?
चार रोजाना आधी.
हा
अच्छा, तर चला मित्रांनो, भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये.
हो.
चल नमस्कार कर बाई, इकडे इकडे नमस्कार कर.
नमस्कार कर, नमस्कार नमस्कार.
लावा.
तर बघा पर्यंत नमस्कार केला आज.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल, मी बी मजेतच आहे. अं, झालेलं असे मित्रांनो. तर हं, आता आमचे नक्की झाले, आता झाले जस लवकर लवकर दिवस चालले, ऊन बी खूप पडते खरंच आहे. हां, परवा दिवशी, आता उद्या किंवा परवा दिवशी ठरवलेलं आहे आम्ही मामाच्या गावाला जाणार आहे. मी, माझी मम्मी, मी आणि माझी मम्मीच जाणार आहे. खरं भाग्यश्री ते काय माहीत ठरवलं नाही एवढं त्यांचं काही यायचं का नाही यायचं म्हणून. नक्की तुम्हाला सांगेनच मी. हं. तर मी जाणार आहे माझ्या मामाच्या गावाला की हां, माझ्या लग्नाच्या सवासणी घालायसाठी, म्हणजे देवीच्या. तर जाणार आहे उद्या किंवा परवा दिवशी जाणार आहे. दोन दिवसाचं ठरवलेलं आहे मग जायचं. जाणार आम्ही. नक्की तुम्हाला दाखवीन माझ्या मामाचं गाव सगळं काही, माझ्या मामा मामी त्यांचं घर सगळं काही तुम्हाला दाखवेन मी. तर तुम्ही नक्की एक्साइटेड एक्सायटेड असालच मी माझ्या मामाच्या गावाला यायला. मी पहिल्यांदा नाही, म्हणजे म्हणलं तर मी तर प म्हणलं तीन चार वर्ष झाले गेले नाही मामाच्या गावाला. लहान होते आधी जायचे, खूप फिरून यायचे. पण आता त्या जसं म्हणजे तीन वर्ष झाले मी जात नाही, तीन चार वर्षापासून जात नाही. त्यामुळे आता जाणार आहे. मी तुम्हाला नक्की दाखवेन, इथून घरून सुद्धा शूट करेन मी की मी चालले म्हणून तुम्हाला नक्की दाखवेन. खूप भारी कसं आहे माझ्या मामाचं गाव ते सुद्धा सांगेल, दाखवेन तुम्हाला मी नक्की मित्रांनो, मैत्रिणी सॉरी. विचारू आपण भाग्यश्रीला कधी यायचं आहे का तिथे म्हणून. हां, परत आता शॉपिंगसुद्धा करायची राहिलेली आहे. कशाची माझे माझी वस्तू मला जे लागल त्या वस्तूसाठी घ्यायच्यासाठी शॉपिंगसुद्धा राहिली करायची. परत भाग्यश्रीला ड्रेससुद्धा घ्यायचा राहिला आहे. तर हळूहळू चालू आहे सगळ्या ह्याच्यात प्रत्येक गोष्टीची हळूहळू चालू आहे तयारी करणं. आता खूप एक्सायटेड आहे मी अजून, कारण असं म्हणतात ना, म्हणजे जसं साखरपुडा साखरपुडा झाला तसं मी गेलेलेच नाही माझ्या मामाच्या गावाला. आणि याच्या आधी सुद्धा जायची मामाच्या गावाला, पण आता रामकृष्ण हरी. याच्या आधी याच्या आधी गेलते, मला लहान होते तेव्हा, म्हणजे पता तीन चार वर्षापासून जात नाही, कारण मला आवडतच नाही मित्रांनो, कारण करमत नाही मला ती दुसरीकडे कुठे गेलं तर. इथली म्हणजे जालन्यातली सवय लागलेली ना आपल्याला मला, त्यामुळे मग मी जात नव्हते. मला खूप मन म्हणायची माझा मामा माझं मला सुद्धा म्हणला ये म्हणून, तुझं लग्न होणार आहे म्हणून ये आम्हाला, तू राहा इथं दोन तीन दिवस. नाही, मी गेलेच नाही, कारण असं झालेलं आहे की मला सवयच नाही कुठे जायची. मग मला खेड्यागावात बिलकुल असं करमतसुद्धा नाही मित्रांनो मैत्रिणींनो, कारण
फोन लागून तिला ते पोरगं मला भरून नाही द्या.
मला तिथं खूप हे होतं, बोर होतं. आणि कसं खेडेगावात सगळे आपल्या आपल्या कामाला जातात, त्यामुळे घरी कोणीच नसतं, असं जातं. त्यामुळे मग मी जातच नाही खेडेगावात तर जास्त करून. आणि मला आता मग माझी आजी आणि परवा दिवशी जाणार आहे आम्ही, नक्की सोम सोमवारी जाणार आहे. नक्की तुम्हाला दाखवेन कुठे चालले म्हणून मामाच्या गावाला. व्हिडिओ शूट करेन इथून निघताना, तिथं पोचल्यावर सुद्धा शूट करेन.
पण बघा तुम्ही असं असं गाव आहे. अंबडच्या पुढे येते, म्हणजे जे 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 ना अंबडमध्ये. आणि माझा व्हिडिओ इथं जे जे कोणी बघतं चिंचोलीमध्ये, म्हणजे म घनसावंगी चिंचोली असं पुढे, त्याच्या पुढे गाव आहे. तिथून जायला म्हणजे तीन दोन तास लागतात, एक दोन तास लागतात तिथे जायला. मला नक्की आवडेल, नक्की जाईन, नक्की तुम्हाला दाखवेन माझ्या मामाचं गाव कसं आहे काय तर. नक्की तुम्ही सांगा, तुम्ही गेल जात गेलता लहानपणी माझ्या मामाच्या गावाला म्हणून, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि हे बी सांगा माझे व्हिडिओ कसे, म्हणजे मला माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडते का, मला जमतात का व्हिडिओ, हे नक्की सांगा मला. आपण चला थोडं थोडं दोन मिनिटासाठी भाग्यश्रीला घेऊया. ए भाग्यश्री येते का? हा परवा दिवशी मित्रांनो मी तुम्ही बघितलं माझं शप, मी देवीला गेलते सप्तशृंगीला, कसं वाटलं नक्की सांगा. काही कमेंट आले बाबा वाईट, काही चांगल्या आल्या, अशी गोष्ट आहे. जाऊ द्या, आता मी काही कमेंटसुद्धा काही बोलणार नाही आहे, कारण तुम्ही जर का चांगली कमेंट केली तर मला चांगला सपोर्ट भेटतो, चांगला प्रयत्न करते व्हिडिओ करायचे. तुम्हीच चांगली कमेंट करत नाही तर मग काय करू. सध्या आता जमत नाही, नंतर खुद लग्न आलं खुद शिकन प्रयत्न करीन. उलटून मग तुमचे रामदादा आहेत छान व्हिडिओ काढायला. आणि माझी सरी माझी ताईसुद्धा आलेली, तिलासुद्धा घेऊ आपण, मला सुद्धा दाखवीन. माझी सरिता ताई आलेली, तीसुद्धा दाखवीन तुम्हाला मी. ती आलेली, ती बी तिला सुद्धा तिच्यासोबतच व्हिडिओसुद्धा शूट घेणार आहे मी, ती आलेली म्हणून. माझ्या सल माझ्या लग्नासाठी आलेली ती. आता किती राहिले म्हणले म्हणलं तर चोवीस चोवीस दिवस राहिले लग्नाला, चोवीसच म्हणजे ट्वेंटी फोर दिवस डे, ट्वेंटी फोर डे राहिलेले आहे. बरोबर आहे. त्यामुळे मी काय आता करीतच नाही आहे. आणि आणि माझे पूर्ण इकडले जो कार्यक्रम आहे का पूर्ण व्हिडिओ शूट भाग्यश्री करणार आहे आणि इथले पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे मेहंदी, हळद, संगीत, हां आम्ही संगीतसुद्धा करणार आहोत. मज्जा आहे यावेळेस, खूप मज्जा आहे, आता खूप भारी वाटते. त्यामुळे ठीक आहे. आम्ही एवढं उंच डोंगरावर गेलो परवा दिवशी तुम्हाला दाखवलं, आम्ही देवीसाठी आलो होतो तर खूप उंच डोंगरावर गेलो. कशाहून तर रेलनी गेलो, ट्रेननी गेलो आम्ही वरती जाण्यासाठी, कारण पायऱ्या जायला खूप उंच होतं, एवढा टाईम बी नव्हता आपल्याला, आम्हाला लवकर घरी यायचं होतं म्हणून त्यामुळे. आणि मेन म्हणजे आम्ही लग्नासाठी सुद्धा गेलो त्यामुळे. चला दोन मिनटात तुम्हाला भेटते मी.